नमस्कार. lifelenseunfilteredमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर 2 दिवसापूर्वी एक असं झालेलं, की बसची वाट बघत मी बस स्टँडवर थांबलेली होती. तर तिथे मला 2 छोटे मुलं पैसे मागताना दिसले. तर त्यावेळेस मला 2018ची एक घटना आठवली आणि मला वाटलं की ती शेअर करणं गरजेचं आहे, म्हणून आज हा व्हिडिओ घेऊन आली आहे. तर 2018 साली असं झालं होतं, मी एकदा सायकलचं पंक्चर काढण्यासाठी पंक्चरच्या दुकानामध्ये उभी होती आणि कोणीतरी हाताने मला असं म्हणजे हाताने आपण असं करतो ना, टच करून आणि बोलवतो, तसंच भास झाला म्हणून मी असं साईडला बघितलं. तर अगदी एक छोटासा मुलगा होता. त्याचे कपडे पूर्ण मळलेले होते, खराब झालेले होते. त्याचा चेहरा एकदम असा निरागस, एकदम छोटासा मुलगा होता आणि त्याने पैसे मागण्यासाठी हात पुढे केला. तर मला एकदम असं कसं तरी झालं आणि मी पटकन त्याला ₹5 काढून दिले आणि तो मुलगा निघून गेला. मग मी पुन्हा माझं बघत बसले, ते पंक्चर वगैरे काढायचं काम चालू होतं. लगेच 5 मिनिटात त्याच एका वयोगटातला, सेम त्याच वयोगटातला, त्याच्या आसपासचाच एक दुसरा मुलगा आला. त्याने पण माझ्याकडे परत पैसे मागायला हात पुढे केला. मग तेव्हा मला थोडंसं ऑकवर्ड वाटलं, की आत्ताच तो एक मुलगा येऊन गेला आणि बरोबर हा त्याच एजचा जवळपास असलेला मुलगा माझ्याकडेच आला बरोबर म्हणून. तर त्याला पण मी ₹5 दिले, पण मग मी त्याच्याकडे बघत राहिले, तो कुठे चाललाय वगैरे. तर तो सरळ चालत-चालत गेला. पुढे जो पहिला मुलगा गेलेला होता त्याच्याजवळ गेला. मग ते दोघं मिळून लांब एक अशी चौक होता, तिथे एक माणूस उभा होता. त्याचे पण कपडे जरा मळालेले होते. हे दोघं मुलं त्याच्याकडे गेले आणि नंतर जेव्हा त्या माणसाला लक्षात आलं, की ही मुलगी कंटिन्यू त्या मुलांकडे बघते, तर त्या मुलांना घेऊन तो पटकन तिथून सटकला. तर तेव्हा म्हणजे हे काय असतं, की जे मुलं लहान मुलांची जी किडनॅपिंग केली जाते. आता आपल्या भारतामध्ये डेली जवळपास 295 मुलं हे किडनॅप होतात. मुलं-मुली जे लहान असतात. तर डेलीची ही केस आहे 295 किडनॅप केले जातात. तर ते काय करतात, या मुलांना किडनॅप करून त्यांना घाबरवून, धमकवून त्यांच्याकडून हे पैसे मागण्याचं काम करून घेतात. आणि हे काम का होतं? कारण जे आपल्यासारखे समजा आपण आहे त्या जागी, जसं मला वाटलं, की त्या मुलाकडे बघितलं, बघितलं, जसं त्याचा चेहरा बघितला, कपडे, तर एकदम आपल्याला ना दयाची भावना येते. मग आपण पटकन ते पैसे देऊन टाकतो आणि जेव्हा आपण पैसे देतो, तेव्हा काय आपल्याला भावना येते, की काहीतरी चांगलं काम केल्याची आपल्याला फिलिंग येते. मग ह्या दोन भावनांनाच टार्गेट केलेलं असतं. पण या भावनांना बळी पडू नये. तेव्हापासून मी कुठल्याही कोणताही लहान मुलगा दिसला, कोणीही म्हणजे इव्हन मोठे माणसं जरी आहे, ज्यांचे हातपाय आपल्याला त्यांची हेल्थ चांगली दिसते, हातपाय चांगले दिसताय आणि ते पैसे मागताय, त्यांनासुद्धा पैसे देऊ नका आणि लहान मुलांना तर अजिबात पैसे देऊ नका. कारण काय होईल, जेव्हा मोठ्या प्रमाणात हे सगळे जणांनी पैसे द्यायला स्टॉप केलं, म्हणजे त्यांचा इन्कम सोर्स त्यांना कळेल, की नाही आता इथून इन्कम येत नाहीये, तर खूप थोड्याफार प्रमाणात का होईना मुलांची किडनॅपिंगची जे रेट होईल, तर ते सुद्धा कमी होतील. मग ह्या भावनांना बळी खूपच आपल्याला वाटलं ना, की अरे हा खूपच म्हणजे कसं तरी वाटतं त्या मुलांकडे बघून, तर त्यांना खायला घेऊन देऊ शकतो आपण. एखादी बिस्किट पुडा घेऊन दिला किंवा जवळपास जे खायला अवेलेबल अवेलेबल असेल ते घेऊन दिलं, तर ते बेटर आहे. पण प्लीज प्लीज पैसे कोणीही देऊ नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे त्यांनाही कळेल की हे ज्या दोन भावनांना पकडून जे टार्गेट केलेलं असतं त्याला कोणी बळी पडणार नाही. Thank you.